खात्यात पैसे जमा झालेले असतील. शब्द मुख्यमंत्र्याचा आहे, हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे, हा माझ्या सर्व सहकाऱ्यांचा आहे, हा शब्द महायुती सरकार.
नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुम्हाला आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता आता रक्षाबंधनाच्या दिवशी सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये शंभर टक्के जमा होणार आहे. आता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता पंधराशे रुपयेचा लाभ मिळणार आहे. सर्व लाडक्या बहिणींना आता शंभर टक्के पंधराशे रुपयेचा मिळणार आहे लाभ. कोणत्या बँकांमध्ये लवकरात लवकर आता लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहेत नक्की बघा. राज्यामध्ये अनेक लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा आहे. राज्यामध्ये अनेक लाडक्या बहिणींना एकवीस वर्ष पूर्ण असून सुद्धा त्या लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला नाही. मित्रांनो, या आता आपण बँका सांगतो, त्या बँकांमध्ये सर्व लाडक्या बहिणींचं खातं असणं गरजेचं आहे. ज्या लाडक्या बहिणींकडे लाडकी बहीण योजनेचा लाभ नाही त्या लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर घ्यायचा आहे. राज्यामध्ये अनेक लाडक्या बहिणींनी आपला मोबाईल नंबर बँक खात्याशी लिंक केलेला नाही, त्यामुळे त्या लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये आले की नाही हे कळत नाही. मित्रांनो, लवकरात लवकर सर्व लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेच्या खात्याचं आधार लिंक करून घ्यायचं आहे. म्हणजे लवकरात लवकर मोबाईल नंबर हा बँक खात्याशी लिंक केला की तुम्हाला लगेचच तुम्हाला मेसेज येऊ शकतो की पंधराशे रुपयेचा. राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाच्या दिवशी शंभर टक्के पंधराशे रुपये मिळणार आहेत. म्हणजे कोणत्या जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के पैसे जमा होणार आहेत आणि कोणत्या बँकांमध्ये पैसे जमा होणार आहेत हे नक्की पहा. लाडक्या बहिणींना कोणकोणत्या लाडक्या बहिणींना पैसे देणार आहेत, म्हणजे या लाडक्या बहिणींना काही अपात्र केलं जात आहे. मित्रांनो, काही लाडक्या बहिणींना अपात्र जा केलं जात आहे, त्या लाडक्या बहिणी कोणकोणत्या आहेत हे नक्की पहा. राज्यातल्या ज्या लाडक्या बहिणींकडे पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे, म्हणजे ज्या लाडक्या बहिणींकडे पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे अशा लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. म्हणजे अनेक राज्यामध्ये गोरगरिबासाठी लाडकी बहीण योजना ही राबवलेली आहे. म्हणजे त्या लाडक्या बहिणींना आता रक्षाबंधनाच्या दिवशी सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, ज्या लाडक्या बहिणीकडे पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे, अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे, घरामध्ये फोर व्हीलर आहे, सरकारी नोकरीवरती आहे, म्हणजे घरामध्ये कोणीतरी सरकारी नोकरीवरती असेल तर त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या लाडक्या बहिणीकडे फोर व्हीलर आहे त्यांनासुद्धा मिळणार नाही.
आणि सरकारच्या मार्फत तुम्हाला अपात्र केलेलं आहे. आताच लाडकी बहीण योजनेची फॉर्मची पडताळणी झालेली आहे आणि सर्व लाडक्या बहिणींना आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता सरकारने आता रक्षाबंधनाच्या दिवशी देण्याचं ठरवलेलं आहे. तरी सर्व लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा नक्की लाभ घ्यायचा आहे. या बँकांमध्ये जर तुमचं खातं असेल तर तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे शंभर टक्के पैसे मिळणार आहेत. लाडकी बहीण योजनेला आता सर्वच बँकांमध्ये पैसे येणार नाहीत. अशा अनेक ठराविक बँका आहेत, त्यामध्ये तुमचं खातं असणं गरजेचं आहे. ज्या लाडक्या बहिणींचं ठराविक बँकांमध्ये खातं नाही त्या लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर काढून घ्यायचं आहे. आम्ही चालणाऱ्या बँका म्हणजे चांगल्या चालणाऱ्या बँकांची नावे सांगणार आहे. त्या बँकांमध्ये तुमचं जर खातं असेल तर अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. तरी सर्व लाडक्या बहिणींना सरकारच्या माध्यमातून आता रक्षाबंधन आज उद्या असल्यामुळे सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये रक्षाबंधनाच्या दिवशी शंभर टक्के तातडीने पै पैसे सोडण्याचे महा बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितलेले आहे की सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये शंभर टक्के आता पंधराशे रुपये रक्षाबंधनाच्या दिवशी मिळणार आहेत. शासनाकडून योजनेमध्ये अनेक विशेष बदल करण्यात आलेले आहेत. त्यामुळे प्रमुख बदल जो बँकांमध्ये होतो त्या खात्याच्या संदर्भात आता त्यामुळे नक्कीच तुम्हाला आधीच बँक खाते चालवावे लागणार आहे. म्हणजे राज्यामध्ये अनेक लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचं खातं चांगल्या बँकेत असूनसुद्धा पोस्टामध्ये खाते ज्या लाडक्या बहिणीचं आहे त्या लाडक्या बहिणींना लेट पैसे आले असतात, कारण की पोस्टामध्ये अनेक राज्यामध्ये लाडक्या बहिणीचं खातं असतं. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा पैशाचा मेसेज सावकाश येऊ शकतो, म्हणजे त्या लेट येऊ शकतो. आम्ही आता दाखवलेलं आहे की लिस्ट कोणत्या चौदा म्हणजे कोणत्या चांगल्या चालणाऱ्या बँका आहेत त्या बँकांची नावे सांगतो. सर्व लाडक्या बहिणींनी लक्षपूर्वक बघा आणि काही लाडक्या बहिणींनी ही दोन तीन कामे केलेली नाही ते नक्की लक्ष देऊन बघा. राज्यामधल्या अनेक लाडक्या बहिणींची रेशन कार्डची एक के वाय सी नाही, आधार कार्डची के वाय सी नाही, अशा के वाय सी शंभर टक्के सर्व लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर करून घ्यायच्या आहेत, नाहीतर त्या लाडक्या बहिणींना शंभर टक्के लाभ मिळणार नाही. केंद्र सरकारच्या माध्यमातून तुम्हाला राज्य सरकारच्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणींना पैसे मिळत आहेत. तरी सर्व लाडक्या बहिणींना शासनाकडून सांगण्यात येते की आता ठराविक बँकांमध्ये शंभर टक्के पैसे मिळणार आहेत. राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणींना आता लवकरात लवकर रक्षाबंधनाच्या दिवशी पैसे मिळणार आहेत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी कोणत्या बँका आहेत शंभर टक्के बघा. पहिल्या बँकेचं नाव आहे युको बँक आहे, पंजाब अँड नॅशनल बँक आहे, पंजाब अँड सिंध बँक आहे, इंडिया ओव्हरसीज बँक आहे, इंडिया बँक आहे, सेंट्रल बँक आहे, बँक ऑफ महाराष्ट्र आहे, बँक ऑफ इंडिया आहे. या बँकांमध्ये शंभर टक्के पंधराशे रुपयाचा सर्व लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाच्या दिवशी राज्यामध्ये अनेक लाडक्या बहिणींना शंभर टक्के सर्व बँकांमध्ये पैशाचा मेसेज येणार आहे. तरी सर्व लाडक्या बहिणींनी ही मेसेज येण्यासाठी तुम्ही लवकरात लवकर आपला मोबाईल नंबर बँक खात्याशी लवकरात लवकर लिंक करून घ्यायचा आहे. युको बँकेमध्ये ही बँक चांगली असल्यामुळे सर्व राज्यातल्या लाडक्या बहिणींना लवकरात लवकर पैसेचा मेसेज येऊ शकतो. आणि Punjab and Sind national bank आहे, या बँकेमध्ये तर सर्वात उत्तम म्हणजे चांगल्या पद्धतीने पैशाची देवाणघेवाण होते. पंजाब अँड सिंध बँक आहे, पंजाब अँड नॅशनल अशा दोन बँक आहेत. या बँकांमध्ये नॅशनल आणि सिंध यामध्ये फरक आहे. बँक ऑफ इंडिया आहे, तसेच सेंट्रल बँक आहे, अशा अनेक बँका चांगल्या आहेत. आणि सर्वात उत्तम बँक म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये अत्यंत आनंदात महाराष्ट्रातल्या बँकेमध्ये शंभर टक्के असा मेसेज येऊ शकतो की सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपयाचा मेसेज लवकरच येणार आहे. आणि कोणत्या दहा जिल्ह्यांमध्ये हे शंभर टक्के पैसे येणार आहेत, सर्व लाडक्या बहिणींनी लक्षपूर्वक बघा. या दहा जिल्ह्यांमध्ये तुमचा जिल्हा असेल तर अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. ज्या लाडक्या बहिणींना आता लवकरात लवकर रक्षाबंधनाच्या दिवशी या दहा जिल्ह्यांमध्ये लवकर पैसे सोडले जाणार आहेत. महत्त्वाचे जिल्हे आहेत, लक्ष देऊन बघा. आता पहिला जिल्हा आहे ठाणे. ठाणे या जिल्ह्यांमध्ये सर्व लाडक्या बहिणींनी आपल्या आधार कार्ड हा मोबाईल नंबरशी लिंक करून आपला मोबाईल नंबर बँक खात्याशी लवकरात लवकर लिंक करून घ्यायचा आहे. आणि ठाणे जिल्ह्यामध्ये शंभर टक्के आता उद्या लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. दुसरा जिल्हा आहे नांदेड. नांदेड या जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के लाडकी बहीण योजनेचे पैसे लवकरात लवकर जमा होतील. तरी सर्व लाडक्या बहिणींनी आपला आधार कार्डची एक के वाय सी करून घ्यायची आहे. रत्नागिरी जिल्हा आहे तिसरा, तीन नंबरचा जिल्हा आहे रत्नागिरी. रत्नागिरी जिल्ह्यांमधल्या सर्व लाडक्या बहिणींनी आपल्या रेशन कार्डची एक के वाय सी करून लवकरात लवकर घ्यायची आहे आणि लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये नक्की मिळवायचे आहेत. त्यानंतर आहे सिंधुदुर्ग आहे, रायगड आहे, पुणे आहे, सोलापूर आहे, कोल्हापूर आहे, सांगली आहे. या सर्व दहा जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के पंधराशे रुपयाचा नक्की लाभ मिळणार आहे आणि सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता लवकरात लवकर पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, जर तुमचा जिल्हा यामध्ये असेल तर अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचे एक हप्ता मिळणार आहे आणि सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा हप्ता आता रक्षाबंधनाच्या दिवशी नक्की जमा होणार आहे. राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणींचं एकवीस वर्ष पूर्ण असून सुद्धा त्या लाडक्या बहिणींनी लाभ घेतलेला नाही. त्या लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर लाडकी बहीण योजनेचा नक्की लाभ घ्यायचा आहे.
लाडक्या बहिणींना आता कळवण्यात येते की आता तुम्हाला लवकरात लवकर एकवीसशे रुपयाचा सुद्धा हप्ता देण्याचे सरकारने ठरवलेले आहे. राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणी आत्ता आनंदातच आहेत. ज्या लाडक्या बहिणींनी रेशन कार्डची एक के वाय सी केलेली नाही, आधार कार्डची के वाय सी केलेली नाही, परंतु अशा दोन ह्या गोष्टी जर ज्या लाडक्या बहिणी विसरल्या असतील तर त्या लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर कामे करून घ्यायची आहेत आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवायचा आहे. मित्रांनो, ज्या लाडक्या बहिणींना अपात्र केलं जात आहे, कोणत्या लाडक्या बहिणी आहेत बघा. ज्या लाडक्या बहिणींकडे पाच एकरपेक्षा जास्त जमीन, म्हणजे ज्या लाडक्या बहिणी का अनेक लाडक्या बहिणींनी काही केलेलं आहे बघा. ज्या लाडक्या बहिणींकडे एकत्र कुटुंब असून सुद्धा त्यांनी पाच एकरपेक्षा जास्त जमीन असून सुद्धा त्यांच्या नावावरती दोन एकर असल्याचे दाखवलेलं आहे आणि अशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे. परंतु त्या लाडक्या बहिणींना आता लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. ऑनलाईनच्या साहाय्याने त्या लाडक्या बहिणींची सर्व ज जमीन दाखवली जाते आणि ती जमीन दाखवल्यामुळे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येत नाही. मित्रांनो, अशा प्रमाणात अडीच लाखापेक्षा जास्त ज्या लाडक्या बहिणीचं उत्पन्न असेल, ज्या लाडक्या बहिणीचं एक एकर जमीन असून सुद्धा अडीच लाखापेक्षा जास्त जमीन असेल, अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल, अशा लाडक्या बहिणींना सुद्धा आता पंधराशे रुपयाचा लाभ मिळणार नाही. कारण की उत्पन्न हे सरकारच्या माध्यमातून जास्त दाखवले जाते. राज्य सरकारला ही योजना गरीब लाडक्या बहिणींसाठी राबवली जात आहे. अनेक लाडक्या बहिणींना लवकरात लवकर लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा आहे. म्हणजेच आता लवकरच सरकारने ठरवलेलं आहे की लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपयेसुद्धा करण्याचे, कारण की आता हा डबल हप्ता दिला जात आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये आत्ताच लाडकी बहीण योजनेचा हप्ता दिलेला आहे, परंतु सरकारने आता रक्षाबंधनाच्या दिवशी सर्व लाडक्या बहिणींना खुश करण्याचे ठरवलेलं आहे. म्हणजेच त्या लाडक्या बहिणींना आता लवकरच त्यांनी पंधराशे रुपयाचा आणखी एकदा हप्ता देण्याचे ठरवलेले आहे. अशा राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणी आता आनंदात आहेत. त्यामुळे सरकारने आता लाडक्या बहिणींसाठी आता मोठे गिफ्ट देण्याचं ठरवलेलं आहे की आता सरकारच्या माध्यमातून या लाडक्या बहिणींना कळणार सुद्धा नाही की आता हप्ता येईल, परंतु सरकारने आता गिफ्ट देण्याचे ठरवलेले आहे आणि सरकारच्या माध्यमातून आता उद्या आता लवकरच सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये रक्षाबंधनाचं गिफ्ट दिलं जात आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा नक्की लाभ घ्यायचा आहे. ज्या लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला नाही त्या लाडक्या बहिणींनी नक्की घ्यायचा आहे. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.